हार्बर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. seawoods आणि नेरुळ या स्थानकांदरम्यान तांत्रिक समस्येमुळे एकंदरीत गाड्या ज्या आहेत त्या थांबलेल्या आहेत. हार्बर मार्गावरील पंधरा ते वीस मिनिट उशिरानं लोकल धावत आहे. ट्रान्स हार्बर दोन्ही उशिरानं धावताना दिसत आहे. seawoods आणि नेरुळ दरम्यान या गाड्या थांबलेल्या आहेत. पंधरा ते वीस मिनिट उशिरानं या गाड्या धावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हार्बर लोकल विस्कळीत झालेली आहे. ट्रान्स हार्बर लोकलवर देखील याचा परिणाम झालेला आहे.
पनवेलवरून सीएसटी जाणाऱ्या लोकल सेवा ज्या आहेत त्या ठप्प झालेल्या दिसून येत आहेत. तांत्रिक बिघाड असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत असते. मी नेरुळ रेल्वे स्टेशनमध्ये आहे, आपण पाहू शकतात इथं नेरुळ रेल्वे स्टेशनमध्ये ही लोकल जी आहे पंधरा ते वीस मिनिटं थांबून राहिलेले आहे. मात्र अनेक प्रवासी जे आहेत लोकलमध्ये बसलेले आहेत, मात्र लोकल कधी धावणार असाच प्रश्न या निमित्त उपस्थित होताना दिसून येत आहे. कारण पंधरा ते वीस मिनिटं लोकल उशीर असल्यामुळे संपूर्ण रेल्वे प्रवासी जे आहेत त्यांचा खेळखंडोबा झालेला दिसून येत आहे. कारण सकाळची वेळ असते ते चाकरमान्यांसाठी महत्वाची असते, वेळेत ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे वेळेत नियोजन करायचं असतं दिवसभरामध्ये. मात्र संपूर्ण परिस्थिती जर आपण बघितली, अनेक रेल्वे प्रवासी जे आहेत अर्धा एक तास पासून नेरुळ रेल्वे स्टेशनवर थांबलेले आहेत, मात्र लोकल सेवा जी आहे ठप्प झाली. साधारण पंधरा ते वीस मिनिटं जे आहेत लोकल सेवा उशिरा धावताना दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण रेल्वेच्या प्रशासनासंदर्भामध्ये काल सुद्धा रेल्वेचा अपघात झाला, त्यावेळेला सुद्धा विरोधकांनी सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला घेरलं होतं. आता सुद्धा जे आहे प्रवासी विचारतायत, दरवेळेला उशीर होतोय, आम्ही रेल्वेचा प्रवासी करतो, पण रेल्वे याच्यावर कधी उपाययोजना करणार असा सवाल रेल्वे प्रवासी उपस्थित करताना दिसून आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडेचा, Vikas Mirgade, Saam T V, Nerul railway station, Navi Mumbai.